आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. एस.पी. विद्यानिकेतन जैनापूर शाळेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर अण्णासाहेब पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांसमवेत वाढदिवस साजरा करून केला आनंदोत्सव. श्रीवर्धन पाटील फाउंडेशन दानोळी संचलित एस.पी. विद्यानिकेतन जैनापूर शाळेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री डॉक्टर अण्णासाहेब पाटील यांचा वाढदिवस शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून पायोस मेडिलिस्ट प्रायव्हेट लिमिटेड तसेच चौधरी हॉस्पिटलच्या तर्फे 0 ते 16 वर्ष वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी संस्थेचे व्हाईस चेअरमन नागेश कदम, मुख्याध्यापक व्ही. सी. पाटील सर, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हाईस चेअरमन नागेश कदम तसेच शाळेचे मुख्याध्यापक विद्यासागर पाटील, सर्व शिक्षकांनी संस्थापक चेअरमन डॉक्टर अण्णासाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मदवाना एस. एस. यांनी केले, तर शेवटी आभार मुख्याध्यापक विद्यासागर पाटील यांनी मानले. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.